आदिवासी गोंड गोवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने आदिवासी गोंड गोवारी जमातीचे नागपूरच्या संविधान चौकात विविध मागण्यांना घेऊन बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. आजचा आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे. संविधान चौकातून सादर आहेत आमचे संवाददाता संजय मिरे यांनी आंदोलकांशी केलेली ही बातचीत बघूया. आमरण उपोषण ते मरण उपोषणाच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये. चला तर मग बघूया.
प्रेक्षकांनो नमस्कार. यावेळेला karanews ची टीम नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहे, ज्या ठिकाणी आपण हे सर्व या ठिकाणी आंदोलनकारी बघू शकता. हे सर्व आदिवासी गोंडगोवारी जमात संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीचे सर्व कार्यकर्ते आहेत. मागील गेल्या 5 दिवसांपासून सरकारचे लक्ष वेधण्याकरता यांनी हे आंदोलन केलेलं आहे. यांच्या अनेक मागण्या आहेत. आपण या ठिकाणी बसलेले सर्व लोक पाहू शकतात. फार लांबून लांबून नागपूरच्या जिल्ह्यातून, महाराष्ट्राच्या राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी हे सर्व आंदोलनकारी आलेले आहेत सरकारचं लक्ष वेधण्याकरता. थोडं या ठिकाणी हे जे 3 युवक जे दिसतात आहे, सरकारचं लक्ष वेधण्याकरता म्हणून यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. काही न खाता पिता हे मागील 4 दिवसापासून अशा स्थितीत या ठिकाणी आहे आणि आजचा हा 5वा दिवस आहे. तर आपण त्यांच्याकडे जाऊया आणि आपण त्यांच्याशी बातचीत करू, त्यांना विचारूया की नेमके त्यांचे प्रश्न काय आहेत. भाऊ, कशा करता हे आंदोलन सुरू आहे? काय नाव आहे तुमचं, कुठून आले?
मी किशोर चौधरी, वर्धा. मी 24 नोव्हेंबर 14 डिसेंबरला भव्य असा मोर्चा आम्ही विधिमंडळावर काढला होता आणि त्या मोर्चाचे निवेदन माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि संपूर्ण मंत्रिमंडळातील आणि केंद्रमंत्री यांना ते निवेदन दिलं होतं. त्यांनी मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही 1 तारखेला तुमचं जे परिपत्रक आहे ते काढू बा. 1956मध्ये जे गोवारी समाजाची नोंद जे आहे, जे शिफारस जे आहे की केल्या गेली होती, ते शिफारस गोंड गोवारी म्हणजे गोंडांची उपजमात ही गोवारी आहे या पद्धतीनं ती नोंद झाली होती. 85पर्यंत आम्ही ते त्या सगळ्या गोष्टीचा गोंड गोवारी याचा लाभ घेत होतो. पण 85मध्ये शासनाने चुकीची तिथे माहिती नोंदवली, त्यामध्ये आमचे दैवी दैवत हे चुकीचे दर्शवले गेलेले आहे. आमचे दैवी दैवत हे ढालपूजा, वाघोबा, नागोबा ह्या पद्धतीचे असून आम्ही निसर्गपूजक आहो आणि त्यामुळे त्यांनी त्या आम्हाला त्या योजनेपासून वंचित केलं. शेड्यूल
योजनेपासून वंचित केलं असं यांचं म्हणणं आहे. साहेब, तुमच्या काय मागण्या काय आहेत?
जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने नियमबाह्य संविधानाला न अनुसरून असा 85च्या GRमध्ये जे गोंडगवारीची माहिती टाकलेली आहे, गोंडगवारीची माहिती त्यांनी हे टाकलेली आहे की कुरखेडा तहसीलमध्येच आढळतात आणि तो गोंडाची उपजमात आहे आणि आडनावे त्याचे गोंडासारखेच असतात. वास्तविक पाहता हे असं कुठलंही वास्तविक नाही आहे. 1956मध्ये ज्यावेळेस 1950मध्ये संविधानाची सूची बनली अनुसूचित जमातीची, त्या सूचीमध्ये गवारी हे जमात सुटली असल्यामुळे आणि दुरुस्ती विधेयक पहिला 1950 नंतरचा 53मध्ये जे लागू झाला काकासाहेब कालेलकर आयोगाच्या माध्यमातून, तर त्यांनी संशोधन करून त्याच्यामध्येच त्यांचं संशोधन असं झालेलं आहे का यवतमाळ जिल्ह्यामधील केळापूर वणीमध्ये आणि अमरावती जिल्ह्यामध्ये मेळघाटमध्ये आणि चांदा डिस्ट्रिक्ट जे होता आत्ता गडचिरोली आहे.
भाऊ, मला हे सांगा, जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय आंदोलन, तुमची पुढची रणनीती राहील? कारण आजचा तुमचा आमरणाचा 5वा दिवस आहे.
आमच्या जर मागण्या पूर्ण होत नसेल तर आम्ही असंच आम्ही आमचा जीव जाईपर्यंत आमरण उपोषण करू. मग आणि काय जर आजचा दिवस आम्ही वाट बघू, नाही तर पाण्याचा पण त्याग करणार आहोत आम्ही.
तर अशा प्रकारचा इशारा या आंदोलनकर्त्यांनी दिलेला आहे. जेवण नाही, पाणी नाही आणि असं जर होत राहिलं तर यांची प्रकृती ही खालावलेल्या परिस्थितीमध्ये दिसून राहिलेली आहे. सरकारने, प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण हेच ते नागपूर, हाच तो संविधानाच्या बाजूला असलेला टी पॉईंट, ज्या ठिकाणी 1994ला 114 किंवा त्यापेक्षाही जास्त जे गोवारी बांधव होते चेंगराचेंगरीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. आपल्या मागण्या घेऊन विधानसभेवर आले होते आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आजचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सुप्रीमो शरदचंद्रजी पवार साहेब होते. मात्र पवार साहेब आले नाही, यांचं निवेदन स्वीकारलं नाही असं या लोकांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळेच हे लोकांचा मनस्ताप वाढला की किमान मुख्यमंत्र्यांनी येऊन निवेदन घ्यावं, अधिवेशन सुरू आहे, आमच्या गोवारीच्या काय मागण्या आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. मात्र असं झालं नाही. चेंगराचेंगरी झाली, लाठीचार्ज झाला आणि जिकडे बघावं तिकडे तो भयावह काळ, भयावह स्थिती निर्माण झाली आणि यातच गोवारी 114 आणि त्यापेक्षा जास्त गोवारी बांधवांचा करुण दुर्दैवी अंत झाला. याला जबाबदार सरकार आणि प्रशासन त्यावेळेचे आहे असं या लोकांचं म्हणणं आहे. आता काय मागण्या आहे?
आता आमची मागणी एकच आहे. 14 ऑगस्ट 2018ला आलेला निकाल, त्यापूर्वी आणि त्यानंतर ज्या आम्हाला जात कास्ट सर्टिफिकेट मिळालेल्या होत्या त्या पूर्ववत आम्हाला मिळाव्या, आमच्या विद्यार्थ्यांचे आणि आमच्या समाजाचे प्रश्न मार्गी लागावे. त्याचबरोबर जर आज आमचा 5वा दिवस उलटून जात असताना जर समजा आम्हाला कुणाला इथं भेट देत नसतील तर आम्ही भविष्यामध्ये या नागपूर आणि विदर्भातील ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आमचा गोंड गोवारी समाज आहे, आम्ही त्या त्या जिल्ह्यातील आमदार आणि खासदारांचा निषेध म्हणून त्यांच्या पुतळ्यांचे जाळणे असेल, त्यांना जुते मारणे असेल, तो प्रोग्राम आम्ही पुढं आखणार आहे.
मी भगवान बोंडे. आम्ही 14 डिसेंबरला अधिवेशनात मोर्चा काढला होता. 1 लाख लोक घेऊन आलो होतो आणि त्या मोर्चाचं डेलिगेशन घेऊन असताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पूर्ण प्रशासकीय आणि शासकीय सगळे लोक होते. त्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की 1 तारखेला तुमचं पत्र काढतो, पण त्यांनी काढलं नाही. म्हणून शेवटी आम्ही आज इथं आमरण उपोषणाला बसलेलो आहेत आणि या आमरण उपोषणाला आज 5 दिवस झाले, पण ज्या नालायक आमदार खासदाराला ना आम्ही या विदर्भ, पूर्व विदर्भात, महाराष्ट्रातून निवडून दिलं या गोवारी समाज, त्या नालायक लोकांनी इथं भेटसुद्धा दिली नाही आणि ते लोक त्या मंत्र्यांना किंवा कुणाला फोन करून सांगतसुद्धा नाही. जर त्या लोकांनी आमची दक्षता घेतली नाही तर उद्या आम्ही इथं संपूर्ण आमदार आणि खासदाराची इथं पुतळे जाळणार आहोत.
बिलकुल, आमदार आणि खासदारांचे पुतळे जाळण्याची एक चेतावणी आज या आदिवासी गोंडगोवारी जमातीचे जे आमरण जे उपोषण करतात आंदोलनकारी त्यांनी दिलेली आहे. साहेब, काय म्हणायचं आहे?
देखिए सर, हमारा जो SC ST act बना 1956 से, तो बैकवर्ड क्लास कमीशन जो था, जिसको काका साहब कालेलकर भी बोला जाता है, काका साहब कालेलकर ने गोवारी की एंट्री गोवारी सब ट्राइब ऑफ गोंड करके शेड्यूल ट्राइब लिस्ट में गोंड गोवारी ये नोंद आई है. लेकिन हमारे समाज को 1980 तक वो लाभ मिलते थे पूरे आदिवासी के.
मांग क्या है आपकी?
हमारी मांगे जो है, अभी जो 18 2020 का निर्णय आया सुप्रीम कोर्ट का, उसमें हमारी जो संस्कृति है, वाघोबा, नागोबा, ढाल देवता, ये हमारी संस्कृति है. और जैसे हमने शासन से पत्र व्यवहार किया, वो राज्य शासन बोलता है कि गोंड गोवारी जमात है, जमात है, लेकिन उनके पास गोंड गोवारी नाम की कोई संस्कृति नहीं है. जो भी कुछ है वो गोवारी की है और गोवारी की एंट्री गोवारी सब ट्राइब ऑफ गोंड यानी गोंडाची उपजमात म्हणून गोंड गोवारी हे शेड्यूल ट्राईब लिस्टमध्ये समावेश असताना राज्य शासन <clears throat> केवळ आम्हाला गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यातच गोंडगोवारी जमात अस्तित्वात आहे असा एक संभ्रम निर्माण खोटा एक
बिलकुल, अशा प्रकारचा एक संभ्रम निर्माण झालेला आहे यांच्यामध्ये, कारण बरोबर तरतुदी करण्यात आलेल्या नाही. काही आंदोलनकारी महिला आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. ताई, आज कुठून आल्या, काय नाव आहे तुमचं आणि कशा करताय आंदोलन आहे?
जय सेवा. मी अमरावतीवरून आलेली आहे आणि आज 26 जाने
या ठिकाणी काही महिला आंदोलनकारी पण आलेल्या आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. ताई, कुठून आल्या तुम्ही, काय नाव आहे तुमचं आणि काय मागण्या आहे तुमच्या?
सर, मी अमरावतीहून आलेली आहे. माझं नाव सविता मारोतराव नेवारे आहे आणि 26 जानेवारीपासून आम्ही महिलासुद्धा, माझे हे जे तीन सुपुत्र उपोषणाला बसले आहे, त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहे. ज्याप्रमाणे 14 डिसेंबरला आम्ही भव्य दिव्य मोर्चा काढला होता हिवाळी अधिवेशनामध्ये, त्या हिवाळी अधिवेशनामध्ये अशी नोंद झाली आहे की सर्वात जास्त लोकसंख्या आमच्या समाजाची होती, तेव्हा आम्ही तो मोर्चा काढला होता. तेव्हा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आदिवासी मंत्री त्यांना आम्ही निवेदन दिले होते आणि निवेदन देताना त्यांनी सांगितले होते की 15 दिवसामध्ये आम्ही परिपत्र काढू आणि तुमच्या समाजाचा नक्कीच विचार करू. किती बळी घेतले आमचे? 114 शहीद झाले आमचे, 114 शहीद झाले, 105 शहीद झाले तेव्हा संयुक्त महाराष्ट्र बनला होता. आज माझे 114 शहीद झाले. जर आमच्या कोणत्याही प्रश्नावर विचार केला नाही तर वेळ पडली तर उपमुख्यमंत्र्याच्या भवनावर जाऊन सुद्धा आम्ही तिथे आंदोलन करू. आज आम्ही महिला एवढ्या आक्रमक झालेल्या आहे की आज माझे तीन मुलं उपोषणाला बस आहेत, त्यांना सुद्धा आम्ही जबाब विचारू.
बिलकुल बिलकुल.
सर, आमची एकच मागणी आहे की 84पर्यंत जे आम्हाला आरक्षण होते STचे, तेच आरक्षण जसेच्या तसेच पाहिजे सरसकट. जसं बाकीच्यांचा तुम्ही विचार करत आहात, जे म्हणजे सगळ्या यांनी सधन आहेत लोक, शेती आहे, 100-100 एकर शेती आहे, त्यांचे आमदार आहे, खासदार आहे, अशा लोकांना मुख्यमंत्री स्वतः ज्यूस घेऊन जाते त्यांचा उपोषण सोडायला. आणि आमचे पोरं 5 दिवस झाले हो, हां, 5 दिवसापासून कोणी भरकटलं नाही इथे. म्हणजे तुम्ही तुमचाच विचार करत आहे आजही आणि या जनतेला, या समाजाला, म्हणजे हा समाज जर गरीब साधा भोळा दऱ्याखोऱ्यात राहणारा जो समाज आहे याच्याकडे लक्ष द्यायचं नाही का? पण 2024 आहे आता, आम्ही सुद्धा दाखवून देऊ की आम्ही काय आहे हे आम्हाला सांगायचं आहे. जर आरक्षण आम्हाला मिळालं नाही यानंतर आम्ही तर उपोषण करणारच, या आमरण उपोषण आहे. यानंतर सुद्धा यांनी जर आमचा विचार जर केला नाही तर आम्ही त्यांना दाखवून देऊ. आम्ही त्यांना प्रश्न विचारणार आहे की तुम्ही आमचा तर फायदा वारंवार घेत आहे, वारंवार आमचा फायदा घेत आहे.
मला हे सांगा मॅडम की जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर समोरची काय रणनीती राहील?
आम्ही यानंतर जबाब विचारायला जाणार आहे फडणवीस साहेबांना, कारण की ते लहानाचे मोठे इथं झाले. नागपूरमध्ये त्यांनी सगळंच पाहिलं. 114 आमचे शहीद झाले त्यावेळेला ते इथंच होते आणि आमच्याच बलबुत्यावर BJP आणि सेनाचं युतीचं राज्य आलं तरीसुद्धा त्यांनी आमचं काम केलं नाही. ज्यावेळेला 114 शहीद झाले त्यावेळेला मुख्यमंत्री शरद पवार साहेब होते, त्या शरद पवारांनी आमच्याकडे भरकटूनही पाहिलं आणि काय दुश्मनी आम्हाला माहीत नाही, पण तो असाच करत होता. म्हणूनच ह्या जनतेचा, ह्या समाजाचा श्राप आहे त्याला की त्याचं तोंड वाकडं झालं. आणि उद्धव ठाकरे हे उद्धव सरकार जे आहे, अरे लज्जास्पद गोष्ट आहे. ज्या भारत देशामध्ये छोटा जो समुदाय समाज आहे आमचा, आदिवासी समाज आहे, या समाजाच्या विरोधात उद्धव सरकार, ठाकरे सरकार आपली मनमानी करून या समाजाच्या विरोधात गेलं, म्हणजे लज्जास्पद गोष्ट आहे या समाजात.
म्हणजे एकूणच सांगायचं झाल्यास की कोणत्याही पक्षाचा तो नेता असो, केंद्राचा असो किंवा मग राज्याचा असो, यांनी याकडे गांभीर्यानं लक्ष दिलेलं नाही आणि या ठिकाणी असंख्य सर्व आदिवासी गोंडगोवारी जमाताचे सर्व आंदोलनकारी या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या विविध मागण्या त्यांच्या आहे, सरकारपर्यंत पोहोचवण्याचा ते प्रयत्न करीत आहे. आजचा पाचवा दिवस आहे. आतापर्यंत किमान हे जेवण नाही पण पाण्यावर होते, पण आता हे यांनी पाणी घेणंसुद्धा आंदोलनकाऱ्यांनी बंद केलेलं आहे आणि जीव गेला तरी बेहत्तर, पण आपल्या समाजाला न्याय देऊ आणि सरकारचं लक्ष आपल्याकडे वेधून घेऊ याकरता म्हणून हे आंदोलन करण्यात येत आहे. आता यांच्या या आंदोलनाला किती न्याय मिळतो आणि खरंच राज्य सरकार यांच्या ज्या मागण्या ह्या पूर्ण करतील काय की पुन्हा पळसाला पानं तीन या उक्तीप्रमाणे सरकारचं काम राहील, हे सुद्धा बघणं आता तेवढंच गरजेचं राहिलेलं आहे. नागपूरच्या संविधान चौकातून कॅमेरा पर्सन विलाससह संजय मिरे, karanews, Nagpur.